हॅलो.
एस पी एक मिनिट चालू.
हां हां.
आपण ज्या.
हॅलो.
हॅलो.
हां, एक मिनिट. हा, मंत्री महोदय उदय सामंतजी बोलतील आणि तुमचे काय म्हणणं आहे सांगा साहेबांना.
बरं बरं.
हॅलो.
हां साहेब नमस्कार.
हा नमस्कार, उदय सामंत बोलतोय. हा काय विषय होता?
हां साहेब नमस्कार, मी सच्चिदानंद पुरी वाहक कळंब आगारातून बोलतोय, धाराशिव विभागातून.
हा बोला ना.
मी गेल्या तीन वर्षापासून एस टी कर्मचाऱ्यांच्या लढ्याचं प्रतिनिधित्व करतोय. संप काळामध्ये तत्कालीन विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्या दालनामध्ये सर्वपक्षीय आमदारांची बैठक होती, त्यामध्ये आपण सुद्धा होतात त्यावेळेस.
हं.
तर त्याच्यामध्ये अठरापैकी आमच्या सोळा मागण्या झाल्या. त्या सोळा मागण्यामध्ये तीन नंबरला प्रथमतः एस टी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग तीन महिन्याच्या आत लागू करण्यात येईल म्हणून होतं, परंतु आजपर्यंत त्या सोळा मागण्याची पूर्तता झाली नाही. एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झाला नाही ना एस टी कर्मचाऱ्यांचं ते खाजगीकरण थांबून राज्य शासनात विलीनीकरण झालेलं आहे.
नाही, या संदर्भामध्ये कालच मुख्यमंत्री महोदयांनी सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवून घेतलेलं होतं. या संदर्भामध्ये सकारात्मक भूमिका मुख्यमंत्री महोदय आणि शासन घेणार आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला माझी विनंती आहे की आपण जे आंदोलन केलंय ते मागं घ्यावं. मी मुंबईमध्ये आहे, आपण जर भेटला तर आपण मुख्यमंत्री महोदयांची देखील भेट घेऊ शकतो.
साहेब आहे, मी वेळोवेळी गेल्या दीड वर्षापासून हे सहावं आंदोलन आहे माझं अधिवेशन काळातलं. परंतु
नाही, म्हणूनच मी आपल्याला म्हटलं की जर आपण निवेदन मला पाठवलं आता व्हॉट्सअपवर तर ते देखील मी मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करू शकतो.
हं.
हां, आणि तिथं अधिकारी पाहिजे तर मी अधिकारी पण पाठवून देईन आता.
नाही नाही, ते झालं ठीक आहे, परंतु तीन वर्षापासून आम्ही पाठपुरावा करतो, सकारात्मक चर्चा.
साहेब, मी तेच तुम्हाला सांगितलं, तुमचं निवेदन जर मला पाठवलं तर त्याच्यावर ताबडतोब मुख्यमंत्र्यांशी मी बोलू शकतो.
हो ना साहेब. साहेब मग तुम्ही पालक म्हणून आम्ही तुम्हाला वारंवार निवेदनं दिलेली आहेत.
हो, म्हणूनच सांगितलं ना साहेब की तुम्ही मला पाठवा ते.
सकारात सकारात्मक चर्चाशिवाय कुठलंच ही निघालं नाही. समित्यावर समित्या, तीन वर्ष साहेब गेले.
मग म्हणून तेच सांगितलं, माझ्याकडे ते पाठवा, मी मुख्यमंत्री महोदयांशी आणि प्रधान सचिवांशी बोलतो आणि मी तुम्हाला परत फोन करतो.
हा हा हा.
हां,
हो हो साहेब, परंतु एक पण ध्यानात ठेवा की मग जोपर्यंत मुख्यमंत्री साहेब आमच्याविषयी कुठला योग्य निर्णय घेत नाहीत, वेतन आयोगाविषयी कुठला आम्हाला लेखी भेटत नाही, तोपर्यंत मी काय खाली उतरत नाही बघा, एवढं तुम्ही ध्यानात ठेवा.
तुमचं निवेदन जर मला पाठवलं तर त्याच्यावर ताबडतोब मुख्यमंत्र्यांशी मी बोलू शकतो.
हो ना साहेब.